नमस्कार, आपला धुळे न्यूजमध्ये आपले हार्दिक स्वागत आहे. मी दिलीप चौधरी. आता पहा आजच्या ठळक घडामोडी.
कोळी समाजाचे जिल्हाधिकारी कार्यालयासमोर उपोषणाला बसणाऱ्यांसाठी हेंद्रुणचे कोळी समाजाने केला रास्ता. रईस हिंदुस्थानी व राष्ट्रीय हिंदुस्थानी मुस्लिम परिषदेत मस्जिद व मुस्लिम एरियात बसविण्यासाठी नूर रेहबर लेटर बॉक्सचे झाले उद्घाटन. जिल्हाधिकारी कार्यालयासमोरील लोटगाडी हॉटेलचे मनपा आयुक्त यांच्या आदेशाने काढले अतिक्रमण. ठोकरे कोळी समाजाचे युवक जिल्हाधिकारी कार्यालयासमोर दोन दिवसांपासून आमरण उपोषणाला बसले आहेत. उपोषणकर्त्यांचे शासनाने अजून दखल घेतलेली नाही, म्हणून आज दिनांक अठ्ठावीस सहा अठरा रोजी हेद्रुण या गावाला सुरत मार्ग क्रमांक सहा या ठिकाणी रास्ता रोको आंदोलन करण्यात आले. आमच्या आदिवासी समाजावर अन्याय होत आहे. आदिवासी जमिनीवर छत्तीसची नोंद लागली पाहिजे. शिरपूरचे प्रांताधिकारी दाखला देतात, धुळ्याचे प्रांताधिकारी दाखले देत नाही, असे शांताराम नवसारे यांनी सांगितले. मोहाडी पोलीस स्टेशनचे राजपूत साहेबांना निवेदन देण्यात आले. यावेळी शांताराम नवसारे, वकील साहेब राजेंद्र नवसारे, संतोष नवसारे, राजेंद्र नवसारे, निर्मलाबाई कोळी, हेमराज जाधव, महेंद्र नवसारे, गावातील ग्रामस्थ या आंदोलनाला उपस्थित होते.
हजार अठरा पासून आमचे कोळी आदिवासी समाजाचे चार ते पाच मुलं उपोषणाला बसलेले आहेत. या शासनाने आजपर्यंत त्यांची काही दखल घेतली नाही. चार दिवस झाले पावसामध्ये ते भिजले पण तरी शासनाने काही दखल घेतली नाही. या आमच्या आदिवासी समाजावर हा समाजावर हा खूप अन्याय होत आहे. त्याच्यामुळे या सरकारने लक्ष द्यावे, नाही तर येणाऱ्या दोन हजार एकोणीसच्या इलेक्शनमध्ये या सरकारला आम्ही आमची ताकद दाखवून देऊ की आदिवासी कोळी काय आहे, आदिवासी कोळी हे काय आहेत हे आम्ही सरकारनं आमची ताकद दाखवून देऊ.
काय प्रमुख मागण्या आहेत तुमच्या?
प्रमुख मागण्या आमच्या एवढ्या आहेत की आदिवासीची जमीन आहे आमची, त्याच्यावर छत्तीसची नोंद लागली पाहिजे. आणि जे आदिवासी आहेत पूर्ण धुळे जिल्ह्यामध्ये कोळी समाज आदिवासी आहेत, टोकरे कोळीचा हा दाखला मिळायला पाहिजे. शिरपूर प्रांत शिरपूर तालुक्यामध्ये दाखला देतो आणि धुळे प्रांत धुळे तालुक्यामध्ये दाखला देत नाही, म्हणजे एकच जिल्हा तरी पण दाखला मिळत नाही. हे असं काय आहे त्यांचं नाटक हे समजलं पाहिजे. आणि या अधिकाऱ्यांवर पण गुन्हा दाखल केलेला करायला पाहिजे या सरकारने. शिरपूर प्रांत देतो आणि धुळे प्रांत देत नाही.
आदिवासी कोळी समाजाचं प्रमाणपत्र जे असतं, जात प्रमाणपत्र, याच्यासाठी आमचे काही उमेदवार जिल्हाधिकारी यांच्या समोर धरणे आंदोलन आमरण उपोषणासाठी बसलेले आहेत. याच्यासाठी प्रत्येक गावापरत कोळी समाज हा जागरूक झालेला आहे आणि कोळी समाजाला जातीचा दाखला देणे अत्यंत गरजेचं आहे. तरी देखील शासन त्यांना जातीचे दाखले देत नाही, मुलांच्या शिक्षणाची खोडंबळ होत आहे. याच्यासाठी आमरण उपोषणासाठी आमचे काही बांधव तिथं कलेक्टर साहेबांकडे उपोषणा बसलेले आहे आणि आज रोजी आम्ही मौजे हेंद्रुण गावात रास्ता रोको आंदोलन केले होते आणि त्या ठिकाणी आम्ही घोषणाबाजी करून सरकारने जातीचे दाखले द्यावेत या संदर्भात आम्ही रस्ता रोको आंदोलन केलेले होते व हेंद्रुण गावातील लोकांनी देखील त्याला सर्व सपोर्ट केला होता, कोळी बांधवांनी व इतर लोकांनी देखील. तरी देखील शासनाला आमची एकच विनंती आहे की आमच्या कोळी समाजाला जातीचे प्रमाणपत्र देऊन मुलांच्या शिक्षणाची सोडवणूक करावी आणि जे काही आमरण उपोषणासाठी कलेक्टर साहेबांच्या ऑफिसासमोर बसलेले आहेत त्यांना काहीतरी न्याय द्यावा अशी आमची सगळे कोळी बांधवांची विनंती आहे.
राष्ट्रीय हिंदुस्थानी मुस्लिम सेवा परिषदतर्फे नूर रहेबर लेटर बॉक्सचे उद्घाटन करण्यात आले. या बॉक्सचे महत्त्व असे, जे काही पुरांविषयी कागदे असतील ते या बॉक्समध्ये टाकावेत. हे बॉक्स प्रत्येक मस्जिद व मदरसेजवळ ठेवण्यात येणार आहेत. पाणी, गंदगी व कोणत्याही वस्तूंपासून हिफाजत करण्यासाठी हे बॉक्स ठेवले जाणार आहे. पान, तंबाखू, गुटखा विनावश्यक पदार्थ टाकू नये. हे बॉक्स भरून जात असेल तर आम्हाला संपर्क करा, लगेच हे बॉक्स खाली करण्यात येईल. ग्रामीण भागातही ही व्यवस्था केली जाणार आहे. रईस हिंदुस्तानी यांनी दोनशे गरीब लोकांना ईदच्या उपवासात एक महिना किराणा भरून दिला. यावेळी रईस हिंदुस्तानी, गुफरान शेठ पोपटवाले, बाबू शेठ गोंदूवाले, युक्ती शकील मौलाना इम्रान, महमुद्दुल हसन, जमील अन्सारी, आसिफ अन्सारी, मुस्तफा अन्सारी, खालिद हाजी, जावीद अन्सारी, अरीफ अहमद आदी सर्व या कार्यक्रमाला उपस्थित होते.
तमाम ही लोग, ख़ास तौर से मौलाना शकील अहमद कासमी साहब, मौलवी इमरान साहब, अब्दुल कादिर सेठ और तमाम लोग, तमाम लोगों का राष्ट्रीय हिंदुस्तानी की तरफ से हम तमाम लोग का शुक्रिया अदा करते हैं और ये उम्मीद करते हैं कि तमाम लोग हम हम लोग की संस्था से कांधे से कांधा मिलाकर इस नेक काम में, कार खैर काम में आगे बढ़ेंगे और हमको अपने राय मशवरे से नवाजेंगे। इतना कहते हुए तमाम लोग का शुक्रिया अदा।
प्रोग्राम राष्ट्रीय हिंदू राष्ट्रीय हिंदुस्तानी मुस्लिम सेवा परिषद धुलिया महाराष्ट्र की जानिब से, जिसके अध्यक्ष अलहाज गुफरान सेठ साहब पोपट वाले और कारगुजार अध्यक्ष मोहम्मद रईस भाई हिंदुस्तानी और हमारे सरपरस्त हो अब्दुल कादिर बहलूल साहब, इन, इनकी सरपरस्ती के अंदर ये आज का कार्यक्रम हमारा तो हुआ है। अब ये इसका मकसद ये है कि इस बॉक्स में जो भी कुरान पाक या हदीस या दीनी कोई भी ऐसे कागजात जो भी हमारे कहीं पर मिले तो इस बॉक्सों के अंदर डालें और इस बॉक्सों को हर मस्जिद हर मदरसे के पास में रखा जाएगा। इसी तरीके से इस बॉक्सों को किसी ऊंची जगह के ऊपर रखा जाएगा ताकि इसकी बेहुरमती ना हो। इसमें कुरान वगैरह के कागजात रहते, पानी, गंदगी और कोई भी ऐसी चीज़ों से इसकी हिफाजत करना हम सबकी जिम्मेदारी है। और इसके अंदर पान, तंबाकू, गुटखा और कोई भी इस तरीके की कोई चीज़ उसमें ना डाले, ये हमारी जिम्मेदारी है। हाँ, और यही नहीं बल्कि उसको हर तरफ से इसकी हिफाजत करना और इसकी आ, इसको मतलब कि देख रेख करना, ये हम सब की इसकी भी जिम्मेदारी है।
परिषद के जिला अध्यक्ष हाजी गुफरान सेठ पोपट वाले और अभी इब्तिदा की जो मुफ्ती साहब, शकील साहब, मुफ्ती इमरान साहब, हाजी अब्दुल कादिर साहब और जितने भी लोग आए, मैं सबका दिल से शुक्रिया अदा करता हूँ। राष्ट्रीय हिंदुस्तानी मुस्लिम सेवा परिषद का किसी भी सियासी पार्टी से कोई संबंध नहीं है। ये सिर्फ आवाम की खिदमत के लिए इसकी बुनियाद रखी गई है। अभी हम लोग ने नूर रहबर लेटर बॉक्स को जो नेकी का जरिया है, हम लोग ने इस चीज़ की बुनियाद रखी है। जैसा हम लोग के अंदर, हम लोग के पॉम्पलेट के अंदर बीस से पच्चीस काम लिखे हैं, तो हम लोग धीरे धीरे एक एक काम अमल में ला रहे हैं। तो अभी हम लोग का काफ़ी कामों के बाद इस काम को अंजाम दे रहे हैं। आज से बिस्मिल्लाह कर रहे हैं हम लोग नूर रहबर लेटर बॉक्स को हम लोग धुलिया शहर की हर मस्जिद, हर मदरसे में और जो मुस्लिम इलाके हैं वहाँ पे रखने वाले हैं, जो चौक है, होटलें हैं। क्योंकि हम लोग अक्सर देखते हैं कुरान पाक की, हदीस की उर्दू अरबी आयतें ज़मीन पे पड़ी रहती है, उसकी बेहुरमती बेइज्जती होती है। तो हम लोग चाहते हैं कि जो भी जो लोग तक ये बॉक्स पहुंच रहे हैं तो वो ज़मीन पे जो आयत है कुरान पाक की, हदीस की, वो आयत के जो पन्ने आते हैं, कागज़ आते हैं, उठा के इसमें डाल दे, उसमें इंशाअल्लाह ताला उनको नेकी मिलेंगी। और अगर बॉक्स तो फुल हो जाता है, इनमें बॉक्स भर जाता है, तो हम लोग से कांटेक्ट करें, हम लोग के आदमी, हम लोग के जिम्मेदार लोग लेके उसको उसकी हिफाजत की जगह पर पहुंचाएंगे। तो हर बॉक्स के साथ में हम लोग ये पॉम्पलेट दे रहे हैं, इस पे बॉक्स की हिफाजत किस तरीके से करना चाहिए और बॉक्स के अंदर क्या डालना चाहिए, कोई हर गंदगी से उसको बचाना चाहिए, टूट फूट से बचाना चाहिए। तो हम लोग ये काम की आज से शुरुआत की है। और जिस भाई को इस, इस चीज़ की ज़रूरत है, नूर रहबर लेटर बॉक्स की ज़रूरत है, तो राष्ट्रीय हिंदुस्तानी मुस्लिम सेवा परिषद के जितने जिम्मेदार है सबसे कांटेक्ट करें। ये बॉक्स तो मुफ्त में दिया जाएगा और उसके साथ एक पॉम्पलेट दिया जाएगा, मगर वो आपकी जिम्मेदारी रहेंगी उसकी हिफाजत की और उसके अंदर क्या चीज़ डालना है। इतना बोलते अपना दो लफ्ज़ ख़त्म करता हूँ। जय हिंद, जय भारत।
जिल्हाधिकारी कार्यालयासमोर भिंतीला लागून चाळीस वर्षांपासून लोटगाडीवरती हॉटेल व्यवसाय करीत असलेले बापू सोनार यांची लोटगाडी हॉटेलचे अतिक्रमण सायंकाळी मनपा उपविभागीय आयुक्त गोसावी साहेबांच्या आदेशाने हे अतिक्रमण काढण्यात आले. हॉटेल मालक व मनपा कर्मचारी यांची हमरातुमरीही झाली, परंतु साहेबांचा आदेश असल्याने आम्हाला अतिक्रमण हे काढावेच लागेल असे अधिकाऱ्यांनी सांगितले. मी चाळीस वर्षांपासून लोटगाडीवर हॉटेल व्यवसाय करीत आहे. कोर्टानेही माझ्या बाजूने निकाल दिला आहे असे हॉटेल मालक हे सांगत होते. यावेळी मनपा उप आयुक्त गोसावी साहेब व कर्मचारी उपस्थित होते.
दिनकर सोनार, मी व माझी पत्नी, मुलगा आम्ही इथं बेचाळीस वर्षापासून व्यवसाय करतोय. इथं जेलचा बगीचा होता. जेलच्या बगीच्यानंतर इथं प्रशासकीय इमारत आली. त्या टायमाला आम्हाला या बगीच्याच्या बाहेरून मला सिंधूची दुकान होती माझ्या बाजूला, त्याला त्या गेटमध्ये जागा दिली कंपाऊंडच्या आत. आणि मला एक टपरी बाहेर बाहेर माझी लोट गाडी टपरी होती, ती टपरी बाहेर लावली. सर्व अतिक्रमण काढून त्या टायमाला दोन हजार पाच हे मी आता त्या टायमाचे कलेक्टर दिलीप बंड साहेब यांच्या आदेशाने मी इथं टपरी चालू केली. ती टपरीवर माझा उदरनिर्वाह चालू आहे. पण आज रोजी महानगरपालिकेवाले कलेक्टरच्या आदेशाने इथं येऊन माझी टपरी तोडून घेऊन गेले. माझा सामान रोडावर उद्ध्वस्त केला आहे, सर्व फेकून गेलेले आहे. आता माझा जीवन जगण्याचा काहीच साधन राहिलेलं नाही आहे. माझ्यावर अन्याय होते, तरी माझ्यावर प्रशासनाने अन्याय करून आत्मदहन करणार आणि कलेक्टर साहेबांनी समजून घ्यावे.